नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील हुतात्मा स्मारक ह्या बगीच्याचा. आणि ह्या ठिकाणी माननीय माजी मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले यांनी ठिकठिकाणी हुतात्म्यांचा स्मारक उभं केलेलं आहे. हुतात्मा जे झालेलं आहे स्वातंत्र्य लढ्यासाठी, अशा स्वातंत्र्यवीरांची आठवण राहावी म्हणून प्रत्येक ठिकाणी एक हुतात्मा स्मारक उभं केलेलं आहे. आणि हे उमरखेड शहरातील हे हुतात्मा स्मारक आहे. आणि या ठिकाणी असं प्रशस्त अशी जागा ह्या ठिकाणी आहे आणि ह्या ठिकाणी चांगला सुंदर असा बगीचासुद्धा होता. आता जर आपण ह्या ठिकाणी पाहणी केली तर या ठिकाणी सगळं गवत वाळलेलं दिसेल. इथला लॉन नष्ट झालेला आहे, पिण्यासाठी पाणी नाही, हुतात्मा स्मारकामध्ये लाईट नाही, पंखे नाहीत. आता उन्हाळा आहे, उमरखेड शहरातील ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी विसाव्यासाठी येतात. अतिशय शांत, प्रसन्न आणि प्रशस्त असा हा परिसर आहे आणि या ठिकाणी माणसांना विरंगुळा म्हणून बसावं वाटतंय. आणि पहा, या ठिकाणी संडास बाथरूमची व्यवस्था नगरपालिकेने केलेली आहे, परंतु पहा तुम्हाला कुलूप लावलेलं दिसेल. आणि ह्या ठिकाणी कुणी साखर बिमारीचे पेशंट असतात, कुणाला लघवीचा त्रास असतो, याने लघवी कुठं बसायची हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी हौद आहे, नळ आहे, नळात पाणी आहे, हौदामध्ये पाणी आहे पहा, परंतु ह्या ठिकाणी कुठंही तुम्हाला लॉन दिसणार नाही, गवत दिसणार नाही आणि कुठला सफाई कामगार किंवा एखाद्या ह्या ठिकाणी गार्ड, सुरक्षा रक्षकसुद्धा नाही. आणि ह्या हुतात्मा स्मारकाची अतिशय दयनीय अवस्था आहे. उमरखेड शहरातील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा म्हणून या ठिकाणी येऊन बसतात, परंतु नगरपालिकेचे मात्र पूर्णतः दुर्लक्ष ह्या हुतात्मा स्मारकाकडे आहे. शहरामध्ये राजे छत्रपती संभाजी उद्यान आहे आणि या ठिकाणी मात्र शेकडो कर्मचारी काम करताना दिसतात, सगळ्या सुखसोयी त्या ठिकाणी आहेत. परंतु पुसद रोडवर भव्य आणि दिव्य असं पटांगण असलेल्या ह्या हुतात्मा स्मारकाची अतिशय दयनीय अवस्था आहे. उमरखेडचे आमदार किसन वानखेडे तसेच जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांनी जरूर ह्या ठिकाणी येऊन ह्या हुतात्मा स्मारक आणि ह्या वाचनालयाची पाहणी केली पाहिजे आणि खरी दशा जाणून घेतली पाहिजे. खरोखरच ह्या ठिकाणी काय अवस्था आहे, नगरपालिकेचे किती दुर्लक्ष आहे हे ह्या ठिकाणाहून तुम्हाला दिसेल. आणि ह्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नाव हरडपकर साहेब.
हरडपकर साहेब, हां, काय म्हणणं आहे तुमचं साहेब?
अहो साहेब, इथं हे जे बांधकाम होता, आता चार पाच लेबर होते, नाईट पण होते, यांनी वाचप केला. एक ऑफिसला इथे माणूस नाही, इथं थेना करते. तर आज ज्येष्ठाला लघवी करायला जागा नाही, पाणी पियायला सोय नाही, हे बेंच आम्हाला यासारखे झाले तर बसावं कसं?
अच्छा, हे उन्हाळम होते.
आणि
आणि नागरिकांना इथं शांत बसती उमरखेडा.
एवढीच जागा. आणि सगळे बाकी त्यांना करते, ते याचा जबाबदार एकच नाही.
नगरपा कोणी कर्मचारी?
म्हणजे सांगायचं कोणाला?
अच्छा, तिथं पंखे वगैरे आहेत की नाही होतात?
मग गरम नुसतं इच्छाच पारल्यावर आहे, त्याच्यात जर एक दोन भांडं पाणी टाकलं तर थंड होते ते.
अच्छा, बरं, इथं हे सगळं वाळलेलं दिसायला हे सगळं.
हे वाळलं, इथं लॉन होता सगळा. हिरवा लॉन होता, सगळे ज्येष्ठ नागरिक मांडी घालून बसायचे.
खाली?
हा. हा, 2 वर्षापासून यायचं सगळं बंद करून टाकलं.
हे सगळं वाळलेलं दिसायला सध्या.
आणि इथं ते रिटायर झालेलं ते मुसलमानाचा बाबू आहे. ते नखरे करते, एक माणूस येऊ देत नाही.
काय येऊ देत नाही?
का काय माहिती आहे, काय खाते जे आहे ते.
हा, काय म्हणताय ते?
हमारे पास आदमी नाही म्हणते.
अच्छा.
त्याला म्हणलं ना, तुमचा भीक मागा, आम्ही पैसे देतो आणि माणसं लावतो दोन.
म्हणजे नगरपालिकेचा इथे या ठिकाणी ह्या हुतात्मा स्मारकाला अजिबात म्हणजे यांचं लक्ष नाही.
लक्ष नाही आहे.
आणि मग ती संभाजीराजे उद्यान.
हा, तिकडे आहे ना, तिकडे सगळं सोयी आहे.
वाचनालयाचे ते राजे छत्रपती संभाजी.
हा, आहे, आहे, तिकडे सगळ्या सोयी आता.
तिकडे सोयी आहेत.
हात, माणसं हात, सगळे शावर हात, तिकडे फक्त माणसं हात, इकडे जनावर हात.
अच्छा, म्हणजे इकडच्या ह्या हुतात्मा स्मारकामध्ये कुणीच समजा सोयच नाही.
हा, वालीच नाही.
वालीत नाही आणि शांत परिसर आहे. इथं माया भगिनी सगळ्या येतात समजा बसायला. तर काही लोक हुल्लडबाजी करतात.
हा, उलटबाजी करतात.
आणि पाणी असून सुद्धा इथं काही टाकलं जात नाही.
काय जात नाही. माणूसच नाही ना.
माणूसच नाही.
तुमचे गेट उघडं राहते, ढोरं शेळ्या राहते त्याच्यात.
अच्छा, पुढचं गेट बी बंद करत नाही.
करत नाही. तुम्ही आज 8 वाजता येऊन पहा.
रात्रीला माणूस राहत होता इथं.
ते बंद केलं आपण.
रात्रीला माणूस राहत होता, बंद होता. आता सायंकाळी 8 वाजल्यानंतर कोणी राहत नाही तिथं.
म्हणजे रात्रीला इथं वॉचमॅन होता, आता नाही.
नाही.
रात्री
म्हणजे अवैध धंदे करायसाठी एक सुरक्षित जागा झाली म्हणायची. म्हणजे नगरपालिकेचे मुख्य अधिकारी इकडे लक्ष द्यायला तयार नाहीत का?
कोणीच ते लक्ष द्यायला तयार नाही.
आता त्या वाचनालय जे आहे तर इथं तर लाईट बी दिसेना गेले एक.
माणूसच नसल्यावर काय?
म्हणजे ही चुकाटीची भीती आहे. बरं, इथं तुम्ही लघवीचा प्रॉब्लेम म्हणले तर ह्या ठिकाणी तर संडास बाथरूम बांधलेला ना साहेब?
कुलूप पाहिलं का केवढं आहे?
कुलूप हात.
कुलूप आहे.
पाहून घ्या फार, तुम्ही पाहून घ्या स्वतः फार.
अच्छा, कुलूप लावलेलं आहे समजा.
फक्त बिल काढलं आणि मोकळे झाले.
अच्छा, बिल काढून मोकळे झाले. तर तुमचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी नगरपालिकेने परमनंट कर्मचारी ठेवावा, इथं लॉन पहिल्यासारखी करावी.
नाही त्याला कुलूप लावून टाकून द्यावं.
सुरक्षा. नाहीतर कायमचं बंद तरी करा.
बंद करून टाका. म्हणजे समसम राहत नाही.
बंद आहे. आम्ही येणार नाही आतमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही दुसरी सोय करतो.